मार्गशीर्ष पौर्णिमेचे महादेवाचे अठरा उपाय अत्यंत महत्त्वाचे. आपण पौर्णिमेच्या दिवशी शिवालयामध्ये सायंकाळच्या वेळेस जाऊन कच्चे गाईचे शुद्ध दूध भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि नंतर शिवलिंगावर काळी तीळ अर्पण करावी. पौर्णिमेच्या दिवशी तांदूळाचा एक अखंड दाणा भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि एक बेलपत्र समर्पित करावे आणि त्याच्या दांडीचे मुख आपल्याकडे असावे. आपण जो तांदूळाचा दाणा समर्पित केला आहे त्यावरच बेलपत्र आपली कामना करून समर्पित करावे आणि चंद्रमौली भगवंताचे स्मरण करावे. भगवान शंकराचे सर्वश्रेष्ठ सुंदर नाव आहेत चंद्रमौली. आपली कामना करून बेलपत्र समर्पित करून शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित करावे. डोळ्यांना ते जल लावून आपली कामना करून वापिस घरी यावे. पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळी प्रदोष काळामध्ये एक लोटा जल घेऊन त्यामध्ये पाच बेलपत्र ठेवून त्यात एक कमलगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शंकराला समर्पित करावे. आपली जी कामना आहेत ती कामना करून अर्पण करावे आणि चंद्रेश्वर महादेवाला विनंती करावी आमचे हे कार्य सफल होण्यासाठी. पौर्णिमेच्या दिवशी आपण जर सकाळी लवकर उठून पाण्यात हळदी मिक्स करून आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडले तर आपल्या घरामध्ये कायम सुख आणि शांती बनून राहते. हा छोटासा उपाय जरूर करावा. पौर्णिमेच्या दिवशी आपण पाच पिवळ्या कलरचे जनयू एखाद्या ब्राह्मणाला दान केल्याने आपल्या घरामध्ये पुण्याची प्राप्ती होते. आपल्या जिंदगीमध्ये येणारी परेशानीमध्ये आपल्याला समाधान मिळते. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. धन प्राप्त करण्यासाठी आपण सकाळी पौर्णिमेच्या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी बनून राहील. नंबर सात, पौर्णिमेच्या दिवशी हनुमानजींच्या मंदिरात हनुमानजींच्या समोर चमेलीचा तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालीसा पाठ करा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार केलेले तोरण लावल्याने आपल्या घरातील वातावरणात शुभता येते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडेसे पाणी घालून घरातील मुख्य दार दरवाजावर ओम आणि स्वास्तिक काढावी. पौर्णिमेच्या दिवशी रात्री शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावावे आणि ओम रुद्राय मंत्राचा जप करावा.
नंबर नऊ, पौर्णिमा तिथीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. दिवा लावण्यापूर्वी पाण्यात दूध आणि गुलाबाची फुले घालून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे म्हणतात. नंबर दहा, मार्गशीर्ष पौर्णिमेला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीला लाल कलावा, लाल चुनरी आणि कच्चे दूध अर्पण करणे शुभ मानले जाते. याशिवाय पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने धनदेवतेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर अकरा, पौर्णिमा तिथीच्या दिवशी घरामध्ये केळीच्या पानांचा मंडप सजवा आणि स्नानानंतर भगवान सत्यनारायणाची कथा करावी. पंजिरी व पंचामृत देवाला अर्पण करावे. लक्ष्मीला लाल चुनरी अर्पण करावी. असे केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर बारा, मार्गशीर्ष पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी स्नान करावे. या दिवशी श्रीहरी विष्णूंना केशर मिश्रित पाण्याने स्नान करावे. श्रीकृष्णाला पिवळी फुले अर्पण करा. ह्या दिवशी दूध, दही, तूप, साखर आणि तांदूळ दान केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. तुपाचा हा दिवा लक्ष्मीला आकर्षित करतो. तुमच्या जोडीदारासोबत प्रेम टिकवण्यासाठी ह्या दिवशी स्नान केल्यानंतर भगवान सत्यनारायण यांना चंदनाचा तिलक लावा. नंबर बारा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या चंद्रोदयापूर्वी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून ओम ऐं क्लीम सोमाय नमः ह्या मंत्राचा जप करताना अर्घ द्यावे. असे केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील आणि नोकरी आणि व्यवसायात प्रगतीचा मार्ग खुला होईल. त्याचबरोबर पती पत्नीने चंद्राला अर्घ अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते, म्हणून या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून प्रत्येकी पाच प्रकारची मिठाई अर्पण करावी. यानंतर तुपाचा दिवा लावून सात वेळा प्रदक्षिणा करावी. परिक्रमेनंतर काही पांढरी फुले अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीच्या कृपेने आरोग्य मिळते. नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी एका भांड्यात पाणी, कच्चे दूध आणि बताशा टाकून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. यानंतर पांढऱ्या रंगाच्या दुधापासून बनवलेल्या पाच प्रकारच्या मिठाई ठेवाव्यात आणि सात परिक्रमा करावीत. यानंतर विष्णू सहस्त्रनाम आणि शिवाष्टक सूत्राचे पठण करणे खूप शुभ मानले जाते.
ग्रहदोष दूर होतात आणि करिअरमध्ये प्रगती होते. नंबर सोळा, मार्गशीर्ष पौर्णिमा ह्या दिवशी रात्री माता लक्ष्मीची विधीपूर्वक पूजा अर्चा करावी. त्यांना अकरा कवड्या अर्पित करून हळद कुंकू व्हा. मग रात्रभर माता लक्ष्मीच्या जवळ त्या कवड्या ठेवाव्या व दुसऱ्या दिवशी सकाळी एका स्वच्छ का कापडात गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवाव्यात. त्यामुळे धन व सौभाग्य वृद्धी होऊन माता लक्ष्मीची कृपा राहते. मार्गशीर्ष पौर्णिमा ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. असे म्हणतात की पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवांचा वास असतो. मार्गशीर्ष पौर्णिमा ह्या दिवशी माता लक्ष्मीचा मंत्र जप करावा, त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. नंबर अठरा, मार्गशीर्ष पौर्णिमेचे महत्त्व. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य केल्यास बत्तीस पटीने फळ मिळते. म्हणूनच या दिवसाला बत्तीशी पौर्णिमा असेही म्हणतात. ही तिथी माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करावे. घरात सत्यनारायणाची कथा करावी. त्यामुळे सर्व पापांचा नाश होऊन मुक्ती मिळते. कुटुंबातील संकट दूर होऊन सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.